ड्रायव्हर आहे, तुमचे हे बरोबर आहेत ना, की आम्हाला भविष्याची काळजी आता कमी करतो. ते स्वतः हे चालवतात. आज रोटरी क्लब ऑफ सातारा यांनी शीत शवपेटी ही बालाजी चॅरिटेबल ट्रस्टला सौजन्य म्हणून दिलेली आहे. या शीत शवपेटीचा फार उपयोग होतो, कारण बरेच वेळा काही मृत व्यक्ती जी असती ही गेल्यावर त्यांचे जे पै पाहुणे असतात ते कधी परदेशात असतात किंवा कधी बाँड्रीवर पण काही लोक असतात किंवा एका दिवसात इथं पोचू शकत नाहीत. अशा वेळेस त्यांचे जे जवळचे लोक आहेत त्यांना सांगितलं जातं की आम्ही आल्याशिवाय हा अंत्यसंस्कार करू नका किंवा योग्य पण ठरत नाही. अशा वेळेस ही बॉडी कुठं ठेवायची हा प्रश्न उपलब्ध होतो आणि मग ओघानं ही शीत शवपेटी हिचा फार उपयोग होतो आणि जे त्यांचे प्रिय व्यक्ती असतात, आप्तेष्ट असतात, त्यांना शेवटचं दर्शन एक दोन दिवसांना का होईना बघायला मिळतं. याचा फार उपयोग चांगल्या पद्धतीने होणार आहे. मी रोटरी क्लब ऑफ सातारा यांना सर्व सदस्य, अध्यक्ष आणि सर्वांना धन्यवाद देईन की त्यांनी खरी गरज ओळखून बालाजी चॅरिटेबल ट्रस्टवर विश्वास ठेवून त्यांनी आज शीत शवपेटी दिली, त्याबद्दल त्यांना मी धन्यवाद देतो.
आज शीतशवपेटी दिली. खरं तर ही फार गरज होती, कारण सिव्हिल हॉस्पिटल आपण नेहमी बघतो शवपेटीच अशा पद्धतीची खरं तर उपलब्ध नाही. त्याच्यामुळं बऱ्याचशा ग्रामीण भागातल्या लोकांच्या अडीअडचणीला फार सामोरं जावं लागत होतं. रोटरी क्लबच्या माध्यमातून ही जी शवपेटी मिळाली त्यांचं खरं तर कौतुक केलं पाहिजे. समाजातील असे अनेक घटक आहेत की ज्यांना दान करायचे, पण दान सत्पात्री जाईल का नाही ह्याची लोकांना खात्री नाही आणि त्याच्यामुळं रोटरी क्लबला वाटलं की दान दिलेलं सत्पात्री जाईल, म्हणूनच खरं तर बालाजी चॅरिटेबल ट्रस्टची खरं तर त्यांनी चॉईस केली. खरं तर त्या पदाधिकाऱ्यांना धन्यवाद दिले पाहिजेत. लोकांची नस काय आहे, लोकांच्या अडचणी काय आहेत, लोकांना कुठल्या समस्येला सामोरं जावं लागतं हे त्यांनी ओळखून जे बालाजी चॅरिटेबल ट्रस्टला जे मदतीचा हात पुढं केला आहे, त्याबद्दल त्या सर्व पदाधिकाऱ्यांचे आणि सर्व त्यांच्या जे मान्यवर कोण असतील राज्याचे, त्यांचे आभार मानतो.
मी किशोर डांगे, रोटरी क्लबचा अध्यक्ष. ज्या वेळेला गेल्या वर्षीचे डिस्ट्रिक्ट गव्हर्नर रोटरियन साबू यांनी ज्या वेळेला ही संकल्पना मांडली की शीतशवपेटी आपण या त्यांनी या समाजाचा जो एक घटक आहे, या घटकाची त्यांनी मागच्या वर्षी जी काही असेसमेंट केली आणि त्यांना असं कळलं की ही एक गोष्ट अशी आहे की ती खरंच मुख्यतः कुणी याच्याकडे लक्ष देत नाही. त्यांनी दिली आणि त्यांनी CSR फंडातून या डिस्ट्रिक्टमध्ये या प्रकारचा उपक्रम राबवला. आणि ही शीतशवपेटी देताना ज्यावेळेला आम्हाला हे कळलं की आमच्या क्लबमध्ये पण असा एक CSRचा प्रोजेक्ट येतो आहे आणि पहिल्यांदा आम्ही बऱ्याच ठिकाणी थोडी चाचपणी केली आणि त्याच्यानंतरनं त्याचा योग्य विनियोग हा आपल्याला बालाजी चॅरिटेबल ट्रस्ट, कारण की आपण बघतोय की सातारा जिल्ह्याला जे काही या ठिकाणी त्यांनी जी काही मृत व्यक्ती होती आणि मृत व्यक्ती होतात त्यांना अशा स्मशानभूमीचं एक असं एक सुंदर असं एक स्मशानभूमी या ठिकाणी उभारली आहे आणि त्या ठिकाणी या गोष्टीची चौकशी होणार, ह्या गोष्टीची गरज आहे, हे पाहून आम्ही सर्वांनी या ठिकाणी द्यायचा निर्णय घेतला. आणि खरंच आज हे करत असताना आम्हाला खरंच आम्ही केलेला निर्णय हा योग्य आहे हे आज आम्हाला या ठिकाणी या गोष्टी आज अनुभवायला मिळाल्या. तर पुन्हा एकदा मी चॅरिटेबल ट्रस्टचे धन्यवाद मानतो आणि त्यांनी आम्ही दिलेल्या गोष्टीचा चांगल्या प्रकारे कसा वापर करता येईल याचं त्यांनी आणखीन लक्ष द्यावं. Thank you.
रोटरी क्लब ऑफ सातारा हा 24 जुलै 1944 साली स्थापन झालेला क्लब आहे. रोटरीचा एक प्रांत असतो, 31-32 हा सध्या रोटरीचा प्रांत आहे आणि या प्रांतामध्ये सगळ्यात जुना असलेला हा क्लब आहे. या क्लबच्या माध्यमातून कंपन्यांचं जे सामाजिक उत्तरदायित्व जे आहे, हा जो काय प्रकार आहे, या सामाजिक उत्तरदायित्वामध्ये इथं आपल्याला दिसतंय की Omnistorm Steels and Alloys Private Limited Jalna या कंपनीनं सामाजिक उत्तरदायित्वाच्या माध्यमातून आमच्या रोटरी डिस्ट्रिक्टचे जे प्रांतपाल आहेत 31-32चे मागच्या वर्षीचे डॉक्टर सुरेश साबू यांनी एक प्रस्ताव आमच्याकडे दिला की बाबा की आपल्याला या रोटरीच्या प्रांतामध्ये आपल्याला हे मॉर्च्युरी बॉक्स शवपेटी द्यायची आहे आणि ही शवपेटी द्यायच्या संदर्भामध्ये काही रक्कम आपल्याला भरावी लागेल. आमच्या क्लबनं काही रक्कम भरली, काही रक्कम प्रांताने भरली आणि काही रक्कम किंवा हे जी काही शवपेटी आहे ती त्या मूडी स्कूलिंग या कंपनीने बनवलेली आहे. हे सगळं सांगण्याचा उद्देश असा आहे की रोटरीचा जो एकंदर 44 ते 2025 हा 82 वर्षाचा इतिहास आहे, त्याच्यामध्ये हे एक महत्त्वाचं आमचं काम आहे. आणि या कामाच्या संदर्भामध्ये जेव्हा आमची चर्चा चालली होती तेव्हा ही पेटी कुणाकडे द्यावी, कारण की एक पेटी साताऱ्यात उपलब्ध आहे, परंतु त्या पेटीच्यामध्ये लोकांची गरजा पूर्ण होत नाहीत आणि ही पेटी आमच्यापैकी कुणाकडे ठेवून आम्हाला त्रास झाला असताना लोकांना मिळाली नसती.
तेव्हा मी राजेंद्र चोरगेंना आम्ही फोन करून विचारलं तर ते एका मिनिटात त्यांनी याला होकार दिला. आणि हे होकार दिल्यामुळं ही पेटी ज्या ज्या गरजू लोकांना विविध कारणां, याची कारणाआधी चर्चा झालेली आहे, या विविध कारणांना जी पेटी जी मिळालेली आहे ही पेटी सगळ्यांना योग्य ठिकाणी होईल, त्याचा योग्य तो विनियोग होईल. याच्यामध्ये लोकांना कोणत्याही पद्धतीचं चार्जेस न आकारले जाता फक्त ट्रान्सपोर्टेशन म्हणजे येण्या जाण्याचे चार्जेस आकारले जातील. ही पेटी लोकांनी चांगल्या पद्धतीने वापरावी, कारण की पुन्हा त्याची दुरुस्ती हा विषय आहे. आम्ही प्रयत्न करतोय रोटरी क्लबच्या माध्यमातून किंवा आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून आणखी एखादी पेटी जर मिळाली तर ती आपण मिळवण्याचा प्रयत्न करतोय. बालाजी चॅरिटेबल ट्रस्टचं काम, कारण की बऱ्याच जणांच्या लोकांशी बोलताना असं लक्षात येतं की माणसानं मृत्यूनंतर कुठं मारावं तर ते माऊलीत मारावं, म्हणजे अशी लोकांची एक चर्चा आहे. म्हणजे इतकं चांगल्या पद्धतीनं स्वच्छता ठेवलेली आहे, लोकांना बरं वाटतंय आणि ज्या पद्धतीने आपण काम करतो हे काम नक्कीच समाजासमोर आदर्श निर्माण करणार आहे. रोटरीचं हे एक काम आहे, अशी अनेक कामं आम्ही रोटरी क्लबच्या माध्यमातून करत असतो. आम्हाला ही संधी दिली, फार मोठं काही काम नाही आहे हे, अनेक काम आहे, त्यातलं एक काम आहे. आम्हाला ही संधी दिली त्याबद्दल बालाजी चॅरिटेबल ट्रस्टच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो.
आपल्या कैलास स्मशानभूमीसाठी आणि साताऱ्याच्या संपूर्ण जे 10-12 ग्रामपंचायती आहेत आणि सगळं, तर त्यासाठी जी एक चांगली सुविधा त्यांनी दिलेली असतात, तर त्या संदर्भात आपण जे बालाजी चॅरिटेबल ट्रस्टतर्फे ह्याला कोणताही आकार आपण आकारणार नाही, फक्त ट्रान्सपोर्टेशन आणि त्याबरोबर जे काही लोकं असतील, माणसं असतील दोन, ते जे काही त्यांचं काम करतील तेवढेच फक्त चार्जेस आकारले जातील. त्यासाठी लवकरच आपण त्याचा कुठला जे मोबाईल नंबर वगैरे किंवा कुठलं कुठं कॉन्टॅक्ट करायचं आहे, काय करायचं आहे, त्याचं पत्र किंवा पेपरमधून आम्ही ते डिक्लेअर करू. आणि त्यासाठी पुन्हा एकदा मी रोटरी क्लबच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार मानतो आणि त्यांनी आमचा जो विश्वास टाकला त्याचा पुरेपूर आम्ही त्याचं त्याप्रमाणे त्याचे निगा राखू आणि त्यांच्या या विश्वासाला आम्ही पात्र राहू, एवढी त्यांना.
नमस्कार, मी जयंतीलाल पटेल, माजी अध्यक्ष, रोटरी क्लब ऑफ सातारा. आज आम्ही या ठिकाणी रोटरी क्लब ऑफ सातारातर्फे शीत शवपेटी या बालाजी ट्रस्ट यांना लोकार्पण करतो आहे आणि केलेली आहे आणि हा कार्यक्रम आपण येथे.